नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून गंगा, भागीरथी, मंदाकिनी, अलकनंदा यांची उगमस्थान यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ, बद्रीनाथ तसेच या नद्यांचे संगम ठिकाण म्हणजेच पंचप्रयाग, यामध्ये देवप्रयाग, विष्णुप्रयाग, नंदप्रयाग, रुद्रप्रयाग आणि कर्णप्रयाग या पंचप्रयागाविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. मंदाकिनी ही भारताच्या उत्तराखंड राज्यातील नदी व अलकनंदाची उपनदी आहे. मंदाकिनी उत्तराखंडाच्या उत्तर भागात केदारनाथजवळील एका पर्वत शिखरामध्ये उगम पावते. ती रुद्रप्रयाग येथे अलकनंदा नदीला मिळते. पुढे अलकनंदा व भागीरथी ह्या नद्यांना नद्यांचा देवप्रयाग येथे संगम होऊन गंगेची सुरुवात होते. मंदाकिनीचे गुप्तकाशी येथील पात्र. मंदाकिनी नदीचा उगम केदारनाथ येथे झाला असून मुख रुद्रप्रयाग उत्तराखंड, पाणलोट क्षेत्रामधील देश उत्तराखंड ह्या नदीस मिळते अलकनंदा नदी. रुद्रप्रयाग येथे मंदाकिनी व अलकनंदा नदीचा संगम. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असलेले केदारनाथ मंदिर मंदाकिनीच्या किनाऱ्यावर स्थित आहे. भागीरथी नदी. भागीरथी ही भारताच्या उत्तराखंड राज्यामधील नदी व गंगेच्या दोन मूळ नद्यांपैकी एक नदी आहे. अलकनंदा ही दुसरी. भागीरथी उत्तराखंडाच्या उत्तर भागात तिबेटच्या सीमेजवळील गोमुख येथे उगम पावते. ती उत्तरकाशी व टेहरी या जिल्ह्यामधून वाहत जाऊन देवप्रयाग येथे गंगेला मिळते. भागीरथी नदी उगम गोमुख हिमालय गंगोत्रीच्या अठरा किलोमीटर उत्तरेस. मुख देवप्रयाग उत्तराखंड, पाणलोट क्षेत्रातील देश उत्तराखंड. लांबी दोनशे पाच किलोमीटर.
म्हणजेच एकशे सत्तावीस मैल. उगमस्थान उंची तीन हजार आठशे ब्याण्णव मीटर म्हणजेच बारा हजार सातशे एकोणसत्तर फूट. सरासरी प्रवाह दोनशे सत्तावन्न पॉईंट घन मीटर प्रति सेकंद, नऊ हजार शंभर घनफूट प्रति सेकंद. पाणलोट क्षेत्राचे क्षेत्रफळ नऊ हजार नऊशे एकवीस. ह्या नदीस मिळते गंगा नदी. हिंदू पुराणानुसार कौसल नरेश भगीरथ ह्याने आपल्या साठ हजार पूर्वजांची कपिल ऋषीच्या शापातून मुक्तता करण्यासाठी स्वर्गामधून गंगेला पृथ्वीवर आणले. त्याच्या प्रयत्नासाठी गंगेच्या या पात्राला भागीरथी असे नाव दिले गेले. हिंदू धर्मातील उत्तर काशी हे पवित्र गाव भागीरथीच्या काठावर वसलेले आहे. गंगा नदी. गंगेचा उगम हा गंगोत्री या हिमनदीतून होतो. गंगेच्या मुख्य दोन नद्या आहेत, भागीरथी आणि अलकनंदा. जेव्हा भागीरथी नदी एकशे पंच्याहत्तर किलोमीटरचा प्रवास पूर्ण करते, त्यावेळेस अलकनंदा तिला मिळते आणि पुढे ती गंगा या नावाने ओळखली जाते. अलकनंदा ही नदी ज्या ठिकाणी भागीरथी या नदीला मिळते त्या ठिकाणाला देवप्रयाग असे म्हणतात. नदी हा प्रत्येक जीवसृष्टीच्या जिव्हाळ्याचा विषय आहे. नदीला पृथ्वीवरील जीवनाची माता म्हणून ओळखले जाते. पाऊस पडला की थेंब थेंब पाण्यापासून नदीची निर्मिती होते. यातूनच नदीचा सातत्य हा गुणधर्म आपण घेतला पाहिजे. मित्रांनो, भारतात नदीला मातेचे स्थान दिले जाते. भारतामधील सर्वात पूजनीय अशी नदी म्हणजे गंगा नदी होय. सर्वजण गंगा नदीला गंगा मैया म्हणूनच संबोधतात. गंगोत्रीला उगम पावून अखंड अविरत बाराही महिने वाहणारी ही नदी प्रत्येक भारतीयासाठी श्रद्धेची गोष्ट आहे. अगदी काही लोक परिक्रमा देखील करतात. गंगेच्या पाण्याने स्नान केल्याने आपली सर्व पापे नष्ट होतात अशी समाज मान्यता आहे.
खरं तर गंगा ही नदी प्रामुख्याने एक हिमनदी असून अलकनंदा आणि भागीरथी या दोन प्रवाहापासून गंगा नदीची निर्मिती होते. यापैकी अलकनंदा ही अलकापुरीला तर भागीरथी ही गंगोत्री येथे उगम पावते. भागीरथी नदी तब्बल एकशे पंच्याहत्तर किलोमीटर एकटीच वाहते. त्यानंतर ती देवप्रयाग येथे तिला अलकनंदा येऊन मिळते. आणि तिथूनच पुढे या नदीला गंगा हे नाव पडते. मात्र सर्वसाधारणपणे गंगा या नदीचा उगम उत्तराखंडमधील गंगोत्री येथेच झाला असा समजलं जातं. नदीचा साधारण प्रवास सांगायचा झाल्यास गंगोत्री येथे उगम पावल्यानंतर उत्तराखंड राज्यातून वाहत पुढे ती उत्तर प्रदेशमध्ये प्रवेश करते. तिथून पुढे बिहारहून ती पश्चिम बंगालमध्ये जाते. तेथे या नदी परिक्षेत्रात सुंदरबन नावाचा नयनरम्य परिसर आढळून येतो. पुढे ती बांगलादेश या देशामध्ये प्रवेश करते आणि पुढे बंगालच्या उपसागराला जाऊन मिळते. गंगा नदीविषयी थोडक्यात माहिती. उगम उत्तराखंड येथील गंगोत्री येथे, भारतामध्ये चार हजार दोनशे सदुसष्ट मीटर उंचीवर. लांबी दोन हजार पाचशे पंचवीस किलोमीटर. प्रवास राज्य उत्तराखंड, उत्तर प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगाल. प्रवास देश भारत आणि बांगलादेश. पाणलोट क्षेत्र दहा लाख पन्नास हजार चौरस किलोमीटर. गंगा नदीच्या उपनद्या. उजव्या बाजूने गंगेला मिळणाऱ्या उपनद्या. गंगा नदीला उजव्या बाजूने यमुना, बनास, चंबळ, कालीसिंध, पार्वती, सिंध, बेतवा, दसान, केन, टोन, शोन आणि कोल इत्यादी उपनद्या मिळतात. तर डाव्या बाजूने मिळणाऱ्या उपनद्या. गंगा नदीला डाव्या बाजूने रामगंगा, गोमती, घाघरा, राप्ती, गंडक आणि कोशी इत्यादी उपनद्या येऊन मिळतात. गंगा नदी काठावरील महत्त्वाची शहरे. गंगा नदीला भारतात धार्मिक महत्त्व आहे. गंगेच्या काठी अनेक विविध धार्मिक स्थळे वसलेली आहेत. यामध्ये हरिद्वार आणि ऋषिकेश ही दोन महत्त्वाची धार्मिक स्थळे आहेत. सोबत अहमदाबाद, वाराणसी, मिर्झापूर, कानपूर, गया आणि पाटणा इत्यादी महत्त्वाची शहरे शहरे देखील गंगेच्या काठी वसलेली आहेत.
प्राचीन भारतातीलही कनौज, पाटलीपुत्र, काशी, कौशांबी, कंपिल्य, प्रयाग आणि मुंगेर इत्यादी महत्त्वाची शहरे वसलेली होती. गंगा नदीचे महत्त्व. मित्रांनो, वर पाहिल्याप्रमाणे गंगा या नदीला धार्मिक महत्त्व तर आहेच, मात्र भारतातील सर्वात लांब वाहणारी ही नदी लाखो लोकांचे जीवन समृद्ध करते. प्रामुख्याने गंगेच्या मैदानी प्रदेशामध्ये गंगा नदीच्या पाण्यावर सिंचित शेती केली जाते. गंगा नदीच्या पाण्याचा उपयोग अगदी प्राचीन काळापासून शेती वापरासाठी केला जात आहे. पूर्वी चौथ्या शतकाच्या दरम्यान गंगेच्या मैदानी प्रदेशात असंख्य धरण आणि कालवे निर्माण करण्यात आले. यातून कैक एकर क्षेत्रावर पिके उभी केली जातात. सोबतच गंगेच्या पाण्याने विद्युत निर्मिती देखील केली जाते. गंगेवर बरेच जलविद्युत प्रकल्प असून त्याची क्षमता ही जवळपास दोन लाख ते अडीच लाख मेगावॅट इतकी आहे. गंगा नदीवरील धरणे आणि सिंचन प्रकल्प. मित्रांनो, गंगा नदीवर अगदी प्राचीन काळापासून अनेक धरणे बांधली गेली आहेत. त्याचा वापर सार्वजनिकरित्या पिढ्यानपिढ्या होत आलेला आहे. यातील टेहरी धरण, भीमगोडा धरण आणि फरक्का धरण इत्यादी महत्त्वाची धरणे आहेत. गंगेची उपनदी भागीरथी यावर बांधलेले टेहरी धरण हे सर्वात उंचावरील धरण आहे. या धरणाचा वापर उत्तराखंडासह अनेक क्षेत्रामध्ये सिंचन व्यवस्थेसाठी केला जातो. या धरणाद्वारे तब्बल दोन लाख सत्तर हजार हेक्टर क्षेत्र हे सिंचनाखाली आलेले आहे. टेहरी हे धरण तब्बल दोनशे एकसष्ट मीटर उंच असून जगामधील पाचव्या क्रमांकाचे सर्वात मोठे धरण आहे. सिंचन व्यवस्थेबरोबरच या धरणामधून उत्तर प्रदेश, उत्तराखंड आणि दिल्ली या राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांना दररोज तब्बल दोन हजार चारशे मेगावॅट इतकी वीज पुरवली जाते. सोबतच जवळपास एकशे दोन कोटी लिटर पिण्याचे पाणी देखील पुरवले जाते. गंगेवरील भीमगुडा हे धरण ब्रिटिश काळात एक अठराशे चाळीसमध्ये बांधले गेले. या धरण बांधकामामागील मुख्य उद्देश गंगा नदीचे पाणी विभाजित करून त्याला अप्पर गंगा नावाच्या कालव्यामध्ये वळवणे हा होता.
नमामी गंगे योजना. मित्रांनो, गंगा ही भारतीय जनतेसाठी मातेसमान आहे. म्हणूनच गंगेच्या स्वच्छतेसाठी अनेक स्तरावरून प्रयत्न केले गेले. मात्र जुलै दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी यांच्या पुढाकाराने केंद्र सरकारने नमामी गंगा या नावाने एक देशव्यापी कार्यक्रमाची आखणी केली. याद्वारे गंगा नदी स्वच्छतेचे कार्य हाती घेण्यात आले आहे. या योजनेअंतर्गतच भारत सरकारने गंगा किनारी असणारी सर्व औद्योगिक कारखाने आणि कंपन्या बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत, ज्यायोगे गंगेमध्ये सोडण्यात येणाऱ्या प्रदूषित पाण्यावर नियंत्रण आणले जाईल. गंगेच्या पाण्यामधील जीवसृष्टी. गंगा ही नदी भारतातील सर्वात लांब नदी असून त्यामध्ये जैवविविधतेच्या बाबतीत प्रचंड विविधता आढळून येते. यातील उल्लेखनीय बाब म्हणजे गंगा नदीमध्ये डॉल्फिन आणि शार्क या माशांच्या प्रजाती देखील आढळतात. यापैकी गंगेतील डॉल्फिन आणि इरावती डॉल्फिन या दोन प्रजाती प्रमुख आहेत. मात्र अलीकडील काही कालावधीमध्ये गंगा नदीमधील ऑक्सिजनची पातळी खालावल्यामुळे गंगेतील जीवसृष्टीला धोका पोचण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. म्हणूनच सरकारने हाती घेतलेल्या नमामी गंगे या गंगा स्वच्छता अभियानाला आपण सर्वांनी एक भारतीय नागरिक म्हणून हातभार लावणे गरजेचे आहे. पंचप्रयाग. यामध्ये यमुना नदीचा उगम यमुनोत्रीला झाला, गंगेचा उगम गंगोत्रीला झाला, तसेच मंदाकिनीचा उगम उगम केदारनाथमध्ये झाला, तर अलकनंदा नदीचा उगम बद्रीनाथ येथे झाला. या सर्व नद्या एकत्र येऊन संगम निर्माण झाला, त्या ठिकाणाला प्रयाग असे म्हणतात. असे एकूण पाच प्रयाग आहेत. एक, विष्णू प्रयाग. या ठिकाणी धौलगंगा नदी आणि अलकनंदा अलकनंदा नदी यांचा संगम झालेला आहे, म्हणून या क्षेत्राला विष्णुप्रयाग असे म्हणतात. दोन, नंदप्रयाग. या ठिकाणी अलकनंदा नदी आणि नं नंदाकिनी नदी या दोन्ही नद्यांचा संगम झाल्यामुळं हे पवित्र क्षेत्र तयार झालेलं आहे, नंदप्रयाग. तीन, करणप्रयाग. या ठिकाणी अलकनंदा नदी आणि पिंडारगंगा नदी एकत्र येऊन संगम झाल्यामुळे हे पवित्र क्षेत्र निर्माण झाले, यालाच करणप्रयाग असे म्हणतात. चार, या ठिकाणी मंदाकिनी नदी आणि अलकनंदा नदी एकत्र येऊन संगम निर्माण झालेला आहे, म्हणून या क्षेत्राला रुद्रप्रयाग असे म्हणतात. आणि शेवटी पाच, देवप्रयाग. या ठिकाणी अलकनंदा नदी आणि भागीरथी नदी या दोन्ही नद्याचा संगम होऊन पुढे गंगा नदी निर्माण झाली, म्हणूनच याला देवप्रयाग असे म्हणतात. विष्णुप्रयाग.
या ठिकाणी धौलीगंगा नदी आणि अलकनंदा नदी यांचा संगम झालेला असल्यामुळे या क्षेत्राला विष्णुप्रयाग असे म्हणतात. अलकनंदा नदी आणि नंदाकिनी नदी या दोन नद्याचा संगम या ठिकाणी झाला, त्यामुळे या क्षेत्राला नंदप्रयाग असे म्हणतात. अलकनंदा नदी आणि पिंडार नदी या दोन नद्याचा संगम जेथे झाला त्या तीर्थक्षेत्राला कर्णप्रयाग असे म्हणतात. अलकनंदा नदी आणि मंदाकिनी नदी या दोन नद्याचा संगम ज्या ठिकाणी झाला त्या तीर्थक्षेत्राला रुद्रप्रयाग असे म्हणतात. पाच. अलकनंदा नदी आणि भागीरथी नदी या दोन नद्याचा संगम ज्या ठिकाणी झाला त्या क्षेत्राला देवप्रयाग असे म्हणतात. या संगमामध्ये भागीरथी नदी ही स्वच्छ पाण्याची दिसते, तर अलकनंदा ही गढूळ पाण्याची दिसते. हे दोन्ही पाणी एकमेकांमध्ये मिसळत नाही, हा अद्भुत चमत्कार आहे. अलकनंदा नदी ज्या ज्या ठिकाणी पाच नद्यांना येऊन मिळते त्या ठिकाणी संगम झालेला आहे. या संगम क्षेत्रालाच प्रयाग असे म्हणतात. असे पाच प्रयाग किंवा पंचप्रयाग पुढीलप्रमाणे. एक. विष्णुप्रयाग, धौलगंगा नदी आणि अलकना अलकनंदा नदी यांचा संगम. दोन. नंदप्रयाग, नंदाकिनी नदी आणि अलकनंदा नदी यांचा संगम. करणप्रयाग, पिंडार नदी आणि अलकनंदा यां नदी यांचा संगम. रुद्रप्रयाग, मंदाकिनी नदी आणि अलकनंदा नदी याचा संगम. देवप्रयाग, भागीरथी नदी आणि अलकनंदा नदी यांचा संगम. असे हे पंचप्रयाग विष्णुप्रयाग, कर्णप्रयाग, रुद्रप्रयाग, नंदप्रयाग आणि देवप्रयाग आहेत. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.